नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ येथे. या मंदिराला अंबरेश्वर मंदिर म्हणून हे ओळखले जाते. 11व्या शतकातील ऐतिहासिक मंदिर असून या मंदिराची स्थापना 1000 वर्षापूर्वीच म्हणजे सन 1060 साली झालेली आहे. मंदिराचे काम पूर्ण कोरीव असून आपण पाहू शकतो मंदिरावरती किती कोरीव काम केलेले आहे. या मंदिराची रचना व्याघ्रासन सारखी आहे आणि हे मंदिर पूर्ण दगडात कोरलेले आहे. वालधुनी नदीच्या काठावर वसलेले मंदिर हे सर्वांना आपल्याकडे आकर्षित करते. मंदिरामध्ये प्रवेश करताना आपल्याला प्रथम दोन नंदींचे दर्शन होते. नंदींचं दर्शन घेऊन आपण थेट सभागृहात पोहोचतो. सभागृह हे खूप मोठे असून सभागृहाचे काम हे पूर्ण कोरीव केलेलं आहे. कोरीव कामाची पूर्ण रचना आपल्याला मंदिरात झालेली दिसते. सभागृहातून भगवान शंकराचे दर्शन घेण्यासाठी आपल्याला गाभाऱ्याकडे जावे लागते आणि गाभाऱ्याकडे जाण्यासाठी आपल्याला टोटल 20 पायऱ्या खाली उतरावे लागते. गाभाऱ्यामध्ये मोबाईलमध्ये फोटो काढण्यासाठी किंवा व्हिडिओ करण्यासाठी परवानगी नाही, तरी पण आपण पायऱ्यांवरती उभं राहून जेवढे व्हिडिओ करता येईल तेवढे केलेले आहे. दर्शन झाल्यानंतर जसं आपण गाभाऱ्यातून वरती बघतो तर मंदिर हे उघडे आहे, म्हणजेच गाभाऱ्यातून आपल्याला आकाशाचं दर्शन होते. मंदिराला टोटल 3 दरवाजे आहेत. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी एक दरवाजा आहे आणि मंदिरातून बाहेर निघण्यासाठी 2 दरवाजे आहेत. असे मंदिराला टोटल 3 दरवाजे आहेत. मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर निघाल्यानंतर आपल्याला एक छोटीशी गुफा लागते आणि त्या गुफेमध्ये पण एक शंकराची पिंडी असल्यामुळे तिथे आपल्याला दर्शन होते. गुफेतून बाहेर निघाल्यानंतर बाजूलाच आपल्याला गणपती बाप्पाचं कोरीव काम केलेलं दिसतं. गणपती बाप्पाचं आपण जसं दर्शन घेतो तसंच आपण वरती बघितलं तर वरती अजून कोरीव काम केलेलं दिसतो. खूप चांगल्या प्रकारे कोरीव काम, देवी देवतांचं कोरीव काम केलेलं दिलेलं आहे मंदिरावरती. जसं मंदिराच्या बरोबर तुम्ही मागे येणार तेव्हा तुम्हाला एक छोटंसं तिथे मंदिर दिसेल. त्या मंदिरात तुम्हाला एक दिसणार आहे देवी देवतांचे फ्रेम उभ्या केलेले आहेत आणि त्या फ्रेमच्या वरतीच बघू शकता की कोरीव काम केलेलं देवी देवतांचं कसं दिसतं मंदिरावरती. मंदिराच्या बाजूला शंकराची एक पिंडी आहे आणि त्या पिंडीला लागूनच एक गणपती बाप्पाचं छोटंसं मंदिर आहे. पूर्ण दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला महाप्रसादाचा लाभ पण भेटला. महाप्रसाद भेटल्यामुळे आज माझ्या चेहऱ्यावरती आनंद हा वेगळाच होता. मी खूप खुश होते आज, कारण की मला आज इथे महाप्रसाद पण भेटला होता दर्शन घेतल्यानंतर. रोज इथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात आणि तुम्हाला आपली आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन राहा. त्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल अजून ग्रोथ होईल आणि तुम्हाला आपल्याला अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपण भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.